दादा, कमीत कमी 10 कोटी रुपयांचे 25 ते 30 कामं बहाळला झालेले आहेत. त्याच्यापैकी एकही काम रुरबन योजनेचं बहाळ ग्रामपंचायतीच्या ताब्यात, सरपंच आणि ग्रामसेवकाच्या ताब्यात संबंधित तत्कालीन BDO Nandkumar Walekar यांनी दिलेलं नाही. संबंधित ठेकेदाराने कोणतीही चाबी दिलेली नाही.
ताबा घेतला का तुम्ही तो?
ताबा दिलेला नाही.
ग्रामसेवक कुठे तिथले? ग्रामसेवक
आता नवीन अपॉइंट केलं आपण, नवीन केलं.
मॅडम तुम्ही ताबा घेतलाय का या सगळ्या गोष्टींचा?
नाही दादा.
नाही का?
नाही नाही.
मग एक काम करा, ताबा घेऊ नका, लायबिलिटीज फिक्स करा. मॅडम याचा एक एक्झाम्पल सेट करायचं आहे आपल्याला. म्हणजे त्या शेतकऱ्यांना ती रुरल अर्बन इतकी मोठी देशाची महत्त्वाकांक्षी योजना होती की त्या रुरल अर्बनचा अर्थच असा होता की रुरल आणि अर्बन याचं तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं. यांनी म्हणजे असं कसं करू शकता हो की डायरेक्ट चिलिंग सेंटर दाखवलं आहे, सगळं तिथं दिसतंय, बिलं रेकॉर्ड करून बिलं पैसे काढून घेतलीत.
त्यांनी फोटोग्राफ जे यांनी यादी दिली आहे मला, त्या फोटोग्राफमध्ये असं आहे की बाहेरच्या त्यांना स्ट्रक्चरची फोटो काढलेली आहे.
बघा मी तुम्हाला म्हणजे माझं काही ते काही कोणी दुश्मन म्हणून सांगत नाही, इथं माझं दुश्मन कोणीच नाही आहे ह्या तालुक्यात, म्हणजे सगळेच माझी जवळची लोक आहे. पण मी जर सगळ्यांनाच असं वाचवायला गेलो तर चालणार नाही ना.
नाही, ठीक.
शेवटी मलाही कॉन्शियस डिसिजन घ्यावे लागतील. तुम्ही कोणाच्या दबावात यायचं नाही.